सगळ्यांना नमस्कार. तर आज एक नवीन recipe शेअर करणार आहे. इथं मी आणलेत खेकडे आणि हे अर्धा किलो खेकडे होते. तर आता हे साफ करण्यापासून तुम्हाला सुरुवात दाखवते. सुरुवातीला तर वरून स्वच्छ धुवून घेतला ते खेकडे आणि याची आपण दोन पद्धतीने भाजी बनवणार आहे. तर सगळ्यात पहिले ह्याच्या नांग्या ज्या आहेत तर ते छोटे छोटे आहेत तर त्या बाजूला एकदम काढून ठेवायचे आणि जे मोठे नांगे आहेत तर ते पण बाजूला काढलेत. आणि आता हा दिसतोय तर इथून याचे दोन भाग करायचे असतात. जो वरच्या साईडचा भाग आहे तर त्याच्या साईडला तिथून पकडून ते खूप कठीण होतं. हे काही चिंबोऱ्या ज्या असतात त्या खूप म्हणजे हार्ड असतात, काही अशा मऊ असतात ज्या की पटकन निघतात. पण हे काढताना थोडंसं उशीर म्हणजे लवकर निघत नव्हतं. तर त्याला फोडून वगैरे असं खलबत्त्याच्या वरच्या दांड्यानी तसं फोडून काढलं, कारण निघतच नव्हतं ते लवकर. खेकड्याची वरची जी टोपणं आहेत तर ते आता बाजूला केल्यात आणि त्याच्यातलं मांद जे आहे तर ते पण वेगळं काढलंय. आणि आता जे छोटे छोटे नांगे होते तर ते मी इथं खलबत्त्यात घालून आता पूर्ण ठेचून घेणार आहे. तर हे खलबत्त्यात ठेचण्याऐवजी आपण मिक्सरला पण लावू शकतो, पण हाताने असं ठेचल्याने थोडीशी टेस्ट जी आहे, चव जी तर ती चांगली येते. त्यासाठी इथं मी आता असं हातानेच ठेचून घेणार आहे आणि पूर्ण हे ठेचून घ्यायचं आहे. आणि आता जे पाणी आहे तर त्याच्यासाठी आता मी गरम करत ठेवलंय. तर आता गरम पाण्याने काय करायचं आपल्याला, हे पूर्ण असं जेवढं याचे कवटं जे आहेत ना नांग्याची तर ते वेगवेगळे करायची. पूर्ण कुटून झाल्यानंतर कसं समजतेच आपल्याला की पूर्ण कुटलं गेलंय. तर त्यानंतर आता ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचंय. तर हे मोठा एक कढईमध्ये काढून घेते मी आणि मग ह्याच्यात आता गरम पाणी ओतणार आहे. तर गरम पाण्याला लगेच जी खेकड्याची जी आतलं जे मांस असतं छोटं छोटं, तर कढी बनवण्यासाठी तेच वापरलं जातं. तर ते लगेच मोकळं होतं आणि जे कवटं आहे तर ते पण मोकळी होतात. त्यामुळे गरम पाणी वापरायचं, थंड पाणी नाहीत वापरत त्याला धुताना आता. आणि आता जे वरचे कवटं कवटं आहेत तर ते परत एक वेळ असं सेम प्रोसेस करायची. परत आता याला मी 5 मिनिटं व्यवस्थित कुटून घेतलं आणि परत गरम पाण्याने असं धुवून घेतलं. तर असं बरोबर 3 वेळ केलं, 2 वेळ केलं तरीही चालेल, असं काही नाही आहे. आणि आता तिसऱ्या वेळ थोडंसं कमीच निघतं. तर आपल्याला जे खेकड्याची कढीसाठी असं ते आतलं त्याचं पूर्ण पल्प वगैरे तर तो काढायचा आहे असा. तर आता याच्यासाठी मसाले काय काय लागणार आहे पाहायचं आहे. तर मसाले काही जास्त वापरायचे नाही कधी पण crab curry, कारण जेवढे जास्त आपण मसाले वापरेल तेवढे त्याची टेस्ट बिघडते. त्यामुळे थोड्याशा मसाल्यामध्येच हे करायचं आहे. तर आता इथं मी 2 भाज्या बनवणार आहे, त्यासाठी इथं मी सगळा मसाला घेतलाय. थोडंसं धने, जिरे, तीळ, ओलं खोबरं घेतलंय आणि थोडंसं कोथिंबीर घेतली आणि लसणाच्या या पाकळ्या आहेत या 15-20 वापरणार आहे मी. तर त्या फोडणीसाठी असं वरून ठेचूनच घालेन. आता मिक्सरमध्ये छान ग्राइंड करून घेतले. तेल गरम झालंय तर सगळ्यात पहिला आपण जर पूर्ण अख्खा जर crab बनवणार आहे, म्हणजे थोडासा असा भरला पण नाही, पण थोडीशी crab curry सारखं बनवणार आहे आपण, ग्रेव्ही सारखं. तर आता इथे तेलामध्ये मी लगेच तो मसाला घातलाय थोडासा, त्याच्यातला अर्धा मसाला ह्याच्यात घातलाय, अर्धा मसाला कढीमध्ये बनवणार आहे, जो रस्सा बनवणार आहे आपण त्याच्यात वापरणार आहे. थोडंसं आता लाल तिखट टाकलंय आणि व्यवस्थित हे थोडंसं असं फ्राय करून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. तर तेल ह्याच्यामध्ये मी मुद्दामून थोडंसं कमी टाकलेलं, कारण तेल थोडंसं जास्त झालं की चांगली नाही लागणार करी वगैरे, म्हणून तर थोडंसं पाणी टाकून आता इथं मसाले चांगले व्यवस्थित शिजू दिलेत मी एक 5 मिनटं. आणि मसाला चांगला शिजल्यानंतर म्हणजे अख्खे crab जे होते मोठे मोठे नांगे होते, तर ते याच्यात सगळं टाकून घेतलं एक 5 मिनिटांनी. मसाला थोडा चांगला शिजला की मगच टाकायचे crab वगैरे, कारण मग पटकन शिजतात, त्याला काही जास्त वेळ लागत नाही खेकडा शिजण्यासाठी. एक 5 ते 10 मिनिटात हार्डली पूर्ण भाजी आपली पूर्ण बनवून तयार होते. तर बघा आता एक 5 मिनिटात पूर्ण असे कलर वगैरे याचा सगळा चेंज झालाय आणि दिसताना पण छान दिसते भाजी. तर आपली ही थोडीशी अशी सुकी भाज्यासारखी टाईप अशी झाली भाजी एक crabची. तर मी पहिल्यांदाच बनवली अशा टाईपने, पण छान झाली होती, खूप टेस्टी. तर आता दुसऱ्या पद्धतीनं याच्या आधी मी 2-3 वेळा recipe शेअर केली होती खेकड्याची कढी. तर गावाकडं म्हणजे आमच्या साईडला गावाकडे खेडेगावात असंच बनवतात, खेकड्याची कढीच म्हणतात त्याला. तर त्याची पण recipe तुमच्यासोबत शेअर करते मी. जे आपण मगाशी खेकडा पूर्ण ठेचून पाणी जे काढलं होतं, तर ते आता आपण त्याची करी बनवायची. तेल गरम झालंय, आता तेलामध्ये जो लसूण ठेचून घेतला होता तर त्याच्यात इथं फोडणी देते मी लसणाची. लसूण टाकून घेतलाय, लसूण चांगला भाजून झाल्यानंतर जो उरलेला मसाला होता मगाशी वाटण केलं होतं, तर ते आता वाटणचा मसाला ह्याच्यात टाकून घेते. ते पूर्ण असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं नीट. आता याच्यामध्ये थोडासा आता लाल तिखट टाकलंय, गरम मसाला पाहिजे असेल तर थोडाफार टाकू शकता. मी तिथं जास्त काही मसाले वापरलेले नाहीत, पाहू शकता तुम्ही. जेवढे कमी मसाले वापरेल आपण तेवढी कढी छान होते. त्यामुळे आता इथे जे कढीचं पाणी होतं तर ते वतून घेतलं मी. आणि शेवटला थोडंसं काही जर चुकून आपल्याकडून राहिलं असेल कवच वगैरे तर ते राहतं शिल्लक खाली, तर नीट पाणी ओतताना शेवटला बघायचं. तर आता थोडंसं एक्स्ट्रा पाणी पाहिजे होतं, मग ते गरम पाणी करून मी घातलं याच्यात कढीसाठी आपल्या. एक 5 मिनिटात ही उकळते पूर्ण कढी आणि आमटी उकळली की रेडी आहे. तर जास्त काही आपल्याला उकळायची नाही ती, कारण मग ती ताकाची कढी जशी फाटते दूध वगैरे तसं ती जास्त वेळ उकळली की फाटू शकते. त्यामुळे एक 2 मिनिटात लगेच आता गॅस बंद करून टाकायचा. आणि आता वरून कोथिंबीर टाकते मी. आणि खूप छान अशी सुंदर झाली होती कढी पण आणि जी दुसरी भाजी बनवली होती आपण crabची ती पण. एक वेळ नक्की ट्राय करा आणि recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.